इथं लोक मरायला लागले उपाशी तापाशी. ते GR cover काढतात 5 महिन्यापासून. ते असलं काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. 5-5 7-7 महिने दिले तुम्हाला. तुम्ही काय येड्यात काढायला लागले का आमच्या मराठ्या जातीला? म्हणा 31 मार्च पोत हे केलं, 31 मार्च पोत, 31 मार्च त्याच्या बापान केलं तर 31 मार्च त्याच्या मायाच्या पण केलं का? 5 महिने काय इकडे काय काढीत होते का? हे इथं त्यांचे कशाला गुन्हे केले रे खोटे ते आमच्या? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे. मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला. 2 दिवसात अधिवेशन घेणार आहे म्हणले, घेतलं का? कशाला बोलायला लावतर मग आम्हाला? आम्हाला भिंगायला बघा काय तुम्ही हे मध्यस्थी? तुम्ही मध्यस्थी तात्पुरते आहेत, मी माझ्या जाती कोणाचं राहणार आहे खरं सांगणार आहे जातीला. जीव चालला आमच्या इथं, तुम्हाला काय होतंय? जातात त्यांच्या फुकटच्या इमानात बसून फुकट त्यांच्या भाकरी खाऊन माघारी येतं इथं समाजाचे म्हणून. डबल रोल करू नका, डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी.
भाऊ याच्यात आता.
ते शेवट्या तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेव बोललो तसं करीत जा. मग घेतलं का अधिवेशन 2 दिवसात? मारता का माझ्या जातीला? तुमचे होईन फायदे 10-5 रुपये किंवा देते बढते तुम्हाला नोकऱ्याला. मारता का आमचे लोक गोरगरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे? तुमच्या होते संबंध मेंटेन, तुमचा उचलते ना अर्धराचे फोन दे, पण आम्हाला देता का सोळावर? हे नाही चालणार नाटकं.